पुण्यातील ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूल, हिंजवडी campus येथे आज डान्स डायनामाईट सीझन २चा भव्य समारोप झाला. डान्स डायनामाईटला ऑडिशनमध्ये 3600 नोंदणीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर 3 महिन्याच्या कालावधीत विभागीय फेऱ्या पार पडल्या. त्यापैकी 220 स्पर्धकांनी त्यांची उल्लेखनीय प्रतिभा प्रदर्शित केली, ज्यामुळे हा महाअंतिम फेरी एका अविस्मरणीय अनुभव बनला. बंगळूर, मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि हैदराबादसह 14 शहरातील सहभागींनी भरतनाट्यम, कथ्थक, वेस्टर्न, फोक आणि कंटेम्पररी अशा विविध नृत्यशैलीसह आपली प्रतिभा प्रदर्शित केली. अंतिम फेरीत रोमांचक नृत्य स्पर्धा, मजेशीर उपक्रम आणि देशातील काही उत्कृष्ट तरुण नर्तकांची जबरदस्त कामगिरी पाहायला मिळाली. या कार्यक्रमाला 1000हून अधिक लोक उपस्थित होते. यात पालक, मित्रमंडळी आणि नृत्यप्रेमींचा समावेश होता. स्पर्धेत ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूल तसेच देशभरातील विविध शाळेमधील स्पर्धकांचा समावेश होता. ही स्पर्धा तीन मुख्य गटांमध्ये विभागली गेली होती. यात सब ज्युनियर इयत्ता पहिली ते तिसरी, ज्युनियर इयत्ता चौथी ते सातवी आणि सिनियर इयत्ता आठवी ते दहावी स्पर्धकांनी सोलो आणि गट सादरीकरण केलं. जिथे सोलो सादरीकरणासाठी 1 मिनिट 30 सेकंदांची वेळ मर्यादा होती, तर 4 ते 12 नर्तकांच्या गट सादरीकरणासाठी 3 मिनिटे 30 सेकंदांची वेळ देण्यात आली होती.